इकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची आज मुंबईमधल्या गरवारे क्लब हाऊस इथे एक बैठक होणार आहे आणि या बैठकीत लोकसभा निवडणुकीचा आढावा घेण्यात येणार आहे. या बैठकीला अजित पवार, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांची उपस्थिती असेल आणि सर्व खासदार, आमदार आणि पक्षाचे सर्व सेलचे प्रमुख देखील या बैठकीला उपस्थित असणार आहेत. पक्षाच्या बैठकीमध्ये आगामी विधानसभा, महापालिका निवडणुकांबाबत चर्चा होण्याची दाट शक्यता आहे. तसंच आजच्या या बैठकीमध्ये काही पक्षप्रवेश देखील होणार आहेत आणि प्रामुख्यानं या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते धीरज शर्मा यांचाही पक्षप्रवेश होणार असल्याचं कळतंय. राष्ट्रवादीच्या या बैठकीसंदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी विशाल सवने सध्या आपल्या बरोबर आहेत. विशाल, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची आज मुंबईमध्ये गरवारे क्लब हाऊस इथं ही महत्त्वाची बैठक असणार आहे. काय नेमकी बैठकीमागची रणनीती आहे, काय काय या बैठकीमध्ये मुद्दे असणार आहेत?
अनुपमा, महत्त्वाचं सांगायचं म्हणजे महाराष्ट्रातल्या पाच
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
टप्प्याच्या निवडणुका ज्या आहेत लोकसभेच्या त्या झालेल्या आहेत आणि त्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट जो आहे तो आता पुढची रणनीती आखायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. त्यांनी आज महत्त्वाची बैठक मुंबईमध्ये बोलवलेली आहे. या बैठकीला अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल तर उपस्थित असणारच आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादीचे जे प्रमुख सेल आहेत त्या सेलचे सर्व अध्यक्ष, त्याचबरोबर खासदार आणि आमदार देखील या बैठकीला उपस्थित असणार आहेत. आणि या संपूर्ण बैठकीमध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या लोकसभेच्या आता नुकत्याच ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्या संपूर्ण निवडणुकीचा आढावा जो आहे तो घेतला जाणार आहे. त्याचबरोबर कुणी काही आरोप केलेले असतील, प्रत्यारोप केलेले असतील त्या कसे आपण त्याला टॅकल करू आणि महा महायुती जी आहे ती कशी टिकेल याकडे प्रामुख्याने लक्ष राहणार आहे. दरम्यान हे एका बाजूला होत असताना दुसरीकडे विधानसभा आणि महापालिकेच्या निवडणुका ज्या आहेत त्या आता होऊ घातलेल्या आहेत.
हम्म हम्म
ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका ज्या आहेत होणार असल्याचं देखील कळतंय आणि महापालिकेच्या निवडणुका देखील त्याच सुमारास होणार असल्याचं देखील कळतंय.
होय.
त्यामुळे पक्ष जो आहे तो आपल्या बांधणीकडे आणि विधानसभेकडे निवडणुकांकडे अधिक लक्ष कशा प्रकारे दिलं जाईल यावी यावरती चर्चा होणार आहे.
हम्म हम्म ठीक.
दरम्यान महापालिकेमध्ये मुंबईत मध्ये कशी ताकद वाढवली जाईल अजित पवार गटाची या.
एकंदरीतच ही रणनीतीची बैठक असणार आहे पुढे होणाऱ्या निवडणुकांसाठी. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी विशाल, आणि जरूर आपल्याकडून अपडेट्स या संदर्भातले जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.